हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये खायला खूप टेस्टी लागणारं घरगुती पद्धतीचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं बनवताना आपण कोणताही बाहेरचा मसाला वापरणार नाहीये. घरच्या घरी मसाला बनवून आपण हे लोणचं बनवणार आहोत. अगदी 2 वर्ष हे लोणचं आरामात टिकतं आणि खायलाही तितकंच टेस्टी असतं. तुम्ही बघू शकताय लोणचं किती छान झालं आहे. बघता क्षणी तोंडात पाणी येईल असं हे लोणचं बनलं आहे. लोणचं खराब होऊ नये म्हणून कोणकोणत्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या आहेत हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लोणचं कसं बनवायचं आहे हे व्यवस्थित कळेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं मी 2 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. लोणच्याच्या कैऱ्या वेगळ्या मिळतात बाजारामध्ये, लोणच्याची कैरी आरामात मिळून जाते. तर त्या आपल्याला कैऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या धुवून तिथेच कट करून घ्यायच्या आहेत. इथं मी 2 किलो कैऱ्या बाहेरूनच कट करून आणलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीच्या कैऱ्या मी कट करून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कैऱ्यांचे तुकडे बारीक मोठे करू शकता. आता ही कैऱ्यांची जी पीस आहेत ते आपल्याला पुसून घ्यायचे आहेत आणि कैरीची बी जर चुकून राहिली असेल तर तीही आपल्याला काढायची आहे. आता हे कैरीचे तुकडे आपल्याला कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आता कैरीच्या वेळी आपण फोडणार होतो त्याच्या आधी कैरी धुवून घेतली होती. ज्यावेळी तुम्ही लोणचं बनवाल त्यावेळी कैरी ज्यावेळी फोडायच्या आधीच धुतली जाते, नंतर फोडी धुतल्या जात नाहीत, कारण जर फोडी धुतल्या तर ते लोणचं खराब होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आता कॉटनचा एक कपडा घ्यायचा आहे आणि ह्या फोडी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून बियांचा जो कचरा किंवा काळपट काही असेल ते निघून जाईल. आता ह्या फोडी तुम्ही बघू शकताय मी व्यवस्थित साफ करून घेतल्या आहेत, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्या आहेत. आता ह्याला आपल्याला हळद आणि मीठ लावायचं आहे. आता इथं मी 5 चमचे मीठ टाकलं आहे आणि 3 चमचे हळद टाकली आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर हे व्यवस्थित सर्व फोडींना आपल्याला लावून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामध्ये जर ह्या फोडी व्यवस्थित मुरल्या गेल्या तर लोणचं खूप छान लागतं आणि खराबही होत नाही. त्यामुळे हळद मीठ लावून हे आपल्याला फोडी 10 ते 12 तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचे. हळद आणि मीठ व्यवस्थित लागल्यानंतर आपल्याला ह्या फोडी रात्रभर अशाच राहून द्यायच्या आहेत.
आता हे मी झाकून ठेवत आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय, मी प्लेटमधून एका मोठ्या टोपमध्ये हे ठेवलं होतं. तर एवढं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या फोडी आपल्याला सुकवून घ्यायच्या आहेत. कॉटनच्या कपड्यावरती किंवा मी इथं प्लेटमध्येच ह्या फोडी सुकवून घेणार आहे. त्या पाण्यातून काढून अशा पद्धतीने फोडी आपल्याला ठेवायच्या आहेत. सालीकडचा भाग खालच्या साईडला ठेवायचा आहे. असं ठेवल्यामुळे आंब्याच्या फोडी लवकर सुकतात. आता ह्याच पद्धतीनं सर्व फोडी मी सुकवण्यासाठी ठेवल्या आहेत. आता एवढं पाणी आपलं निघलं आहे आंब्यातून, ते आता फेकून द्यायचं आहे आणि ह्या फोडी 6 ते 7 तासासाठी सुकवून घ्यायच्या आहे. तुम्ही जर ह्या फोडी उन्हामध्ये सुकवणार असेल तर 4 ते 5 तासात ह्या फोडी सुकतात आणि जर फॅनखाली सुकवणार असेल तर 6 ते 7 तास लागतात. आता ह्याच्यासाठी लागणारा घरगुती मसाला आपण बनवून घेऊया. इथं 1 चमचे मिरे घेतले आहेत, 1 चमचे लवंग घेतले आहे, 2 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, 2 चमचे जिरे घेतले आहेत. 1 किलो आंब्यांसाठी इथं 1 चमचे जिरे ह्या पद्धतीने 2 चमचे जिरे घेतले आहेत, 2 चमचे धने घेतले आहेत आणि 1 चमचे मेथी घेतली आहे. 1 किलो आंब्यांसाठी इथं अर्धा चमचा मेथी वापरली आहे, त्यामुळे इथं मी 1 चमचा मेथी घेतली आहे, कारण 2 किलो आंबे आहेत. इथं 2 चमचे बडीशेप घेतली आहे. आता हा सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित वाटला जावा यासाठी आपण हा मसाला थोडा कढईमध्ये भाजून घेणार आहोत, जेणेकरून मसाला व्यवस्थित वाटला जाईल. आता कढई गरम झाली आहे, त्यामध्ये हा मसाला टाकायचा आहे आणि अगदी स्लो गॅसवरती हा मसाला भाजायचा आहे. फास्ट गॅसवरती भाजू नका, कारण मसाला करपला तर त्याला टेस्ट चांगली येणार नाही. त्यामुळे एकदम कमी गॅसवरती हा मसाला भाजायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिट हा मसाला भाजायचा आहे. आता 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. हा मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढाईमध्ये 150 ग्रॅम मोहरीची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये ही मोहरीची डाळ खूप सहजपणे मिळून जाते. ह्यामुळे अगदी विकतच्या सारखं लोणचं बनून तयार होतं. ही पण 1 मिनिटभर डाळ भाजायची आहे आणि डाळ काढून घ्यायची आहे. आता गरम कढई आहे, त्याच कढईमध्ये 300 ग्रॅम तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
हे तेल गरम होतंय तोपर्यंत जो आपण मसाला भाजून घेतला होता तो वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटताना त्यामध्ये 1 चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यामुळे मसाला आपला जो एकदम छान टेस्ट येते आणि लोणचंही खराब होत नाही. आता हा मसाला आपण बारीक करून घेणार आहोत. तर हा मसाला मी बारीक करून घेतला आहे. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला बघून घेऊया आपण. 150 ग्रॅम मोहरीची डाळ, आपण घरगुती बनवलेला मसाला, एक छोटी वाटी लसूण घेतला आहे मी ठेचून, 4 चमचे लाल तिखट घेतला आहे आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, 3 चमचे मीठ घेतला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही मसाले घेतले तर टेस्ट खूप छान लागते. आता तेल इथं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. लसणाचा एक छोटा तुकडा टाकला तर तो पटकन वर आला, म्हणजे व्यवस्थित आपलं तेल गरम झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता हे तेल आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. जास्त गरम तेलामध्ये जर आपण मसाले टाकले तर ते जळून जातील, त्यामुळे तेल आपल्याला 5-1 मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झालेलं आहे तेल, त्यामध्ये मी हे लसूण टाकते. जास्त गरममध्ये आपल्याला लसूण टाकायचा नाहीये, नाहीतर तो जळून जाईल. आता लसूण टाकल्यानंतर हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही मोहरीची डाळ टाकायची आहे. मोहरीची डाळ टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी लाल तिखट टाकायचं आहे, कारण लाल तिखट आपण जास्त गरम तेलामध्ये टाकलं तर ते करपू शकतं, त्यामुळे ते शेवटी टाकायचं आहे. आता हे टाकलेले मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, पण त्याआधी 2 चमचे हळद टाकायचे आहे. हळद टाकायची विसरली होते मी. आणि आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे. अजूनही तेल गरमच आहे. आता हे एक तासभर एकदम थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण मसाला व्यवस्थित थंड झाला तर हे लोणचं खूप जास्त दिवस टिकतं. गरम तेल जर तुम्ही आंब्यावरती ओतलं तर ते लोणचं खराब होतं, त्यामुळे एकदम थंड असं हे मसाला करायचा आहे आणि मगच आंब्याच्या फोडींवरती टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे 3 चमचे मीठ घेतलं होतं ते टाकायचं आहे.
आपण आंब्यालाही मीठ लावलेलं आहे, त्यामुळे इथं 3 चमचे मीठ मी वापरलं आहे. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही नंतर टेस्ट करून कमी वाटलं तर वरतून टाकू शकता. तर आपला खूप छान असा टेस्टी असा मसाला बनवून तयार आहे. मसाला बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. तर आता ह्या कैऱ्या मी सुकवून घेतल्या आहेत. 6 तास मी कैऱ्या ह्या सुकवल्या आहेत, फॅनखाली सुकवल्या आहेत मी. आता ह्या कैऱ्यांना आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. आता मसालाही बघू शकताय थंड झाला आहे. आता हा मसाला आपल्याला ह्या कैऱ्यांवरती टाकायचा आहे. कैऱ्यांवरती हा मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मसाला सर्व कैरीच्या फोडींना लागून जाईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अगदी 1 ते 2 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी घरच्या घरची बनवलेल्या मसाल्यापासून हे लोणचं खूप छान बनतं. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे लोणचं आपल्याला लगेच डब्यामध्ये भरायचं नाहीये, कारण हे असंच आपण 24 तास ठेवणार आहोत आणि मग दुसऱ्या दिवशी हे लोणचं आपण भरणार आहोत. ज्यावेळी तुम्ही लोणचं बनवाल त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की लोणच्याला पाण्याचा हात लागून द्यायचा नाही. लोणच्याला जर पाण्याचा हात लागला तर ते लोणचं खराब होतं आणि जो आपण मसाला बनवला तेलामधला तेही तेल पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आणि लोणचं ज्यावेळी तुम्ही स्टोअर कराल त्यावेळी ते लोणचं काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचं आहे आणि थोडं थोडं लोणचं काढून छोट्या डब्यामध्ये रोजच्या वापरासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ठेवल्यामुळे लोणचं खराब होत नाही. आणि ज्यावेळी तुम्ही मसाला बनवाल त्यामध्ये हिंग वापरा, हिंगामुळे लोणचं खराब होत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय किती छान लोणचं मुरलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.